SukhaMantra चॅनलमध्ये स्वागत. आज मी तुम्हाला ओल्या पात्यांपासून वेगवेगळ्या वस्तू कशा तयार करायच्या त्या दाखवणार आहे. हा नारळाचा कोवळा झाप आहे, म्हणजे पान आहे नारळाचं. तर ह्याच्या पात्या कशा काढायच्या आहेत त्या मी आता तुम्हाला दाखवते. या इथे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. या पात्यांपासून मुलांना खेळण्यासाठी नाग आणि फूल करून दाखवणार आहे. ही पाती आहे झापाची, ही आता आपण अशा प्रकारे कापून घेणार आहोत. हा हिर वेगळा करायचा आहे आणि ही अशा प्रकारे पाती कापून घ्यायची. या अशा प्रकारच्या पात्या आपण काढून घेणार आहोत, ज्याच्यापासून आपण या वस्तू करणार आहोत. ह्या उर्वरित हे हिर आहेत झापाचे, तर ह्याच्यापासून आपण झाडू बांधू शकतो. ह्याच्या आधी मी एक व्हिडिओ बनवलाय, तो तुम्हाला आय बटनमध्ये बघायला मिळेल, तुम्ही तो बघू शकता. आणि आता ह्या आपल्याला सारख्या प्रमाणात कट करून घ्यायचे आहेत. ही अशी मध्ये मोडायचे, ह्या अशा प्रकारे मध्ये तिला फोल्ड करायचे. अशा आता आपल्याला 4 घ्यायचे आहेत करून. या बघा, आपण इथे या 4 घेतलेल्या आहेत, 1, 2, 3 आणि 4. ह्या ज्या पात्या आपण कापून घेतलेल्या आहेत, तर ही पहिली पाती अशीच पकडायची आहे उभी, आणि ही पातीचं तोंड पूर्ण इकडनं ओपन करायचं आहे आणि तिला इथे मध्ये अशी पकडायची. ही तिसरी पाती आहे, तिला स्वस्तिक जसं करतो आपण, स्वस्तिकाला जसं चौकोन काढतो तशा प्रकारे हा चौकोन बनवून घ्यायचा आहे. ही आपण तिसऱ्या पातीमध्ये घातली आणि ही जी पहिली पाती होती आपली त्याच्यामध्ये याला आतमध्ये टाकायचे. हा इथे आपला आता चौकोन तयार झालाय. ह्या दोन दोन पात्या आपण घेतल्या होत्या, त्याप्रमाणे आपण एकात एक अडकवून असा चौकोन तयार करून घेतलाय. आता या ज्या 4 पात्या आपण एकत्र घातल्या त्याच्यापैकी पहिली पाती आपण अशीच पकडली होती, दुसरी सरळ ठेवली फक्त जस्ट, ही खालतून घेऊन तिसरी तशीच सरळ ठेवली आणि ही चौथी पाती आहे ती मात्र ह्याच्या आतमधून टाकायची दोन्ही बाजू, आणि अशा प्रकारे ही आपण ओढून घेणार आहोत. ही आता आपण ओढून घेतली चारी बाजूनी. आता ह्या पात्या आहेत ज्या, त्या चारी पात्या परत आपल्याला अशा पद्धतीने मोडायच्या आहेत, एकावर एक, नुसत्याच म्हणजे नुसती मोडली आपण इथे, आणि ही तिसरी मोडली आहे बघा, ही दुसरी, ही तिसरी, आणि ही आता उलट्या दिशेला आपण ही चौथी मोडतोय
उलट्या दिशेला ना, आणि खोचून घेतली ना चौथी.
आणि चौथ्या बाजूला खोचून घेतले.
आता हे अशा प्रकारे ह्या बाहेर पडल्या. ज्या आपण पहिल्यांदा घेताना अशा पात्या घेतल्या होत्या, दोन दोन पात्या आपल्या अशा होत्या उभ्या, त्या आता आपल्या अशा झाल्या, आडव्या झाल्या ह्या पात्या. ही जी पहिली पाती आहे ती अशा प्रकारे पकडायची की त्रिकोण तयार होईल इथे, या इथे असा त्रिकोण तयार होईल आणि ती अशी मोडायची अशा पद्धतीने की इथे आपल्याला कोपरा तयार होईल असा. ह्या आता चारही पात्या ओढून घेतल्यात, ह्या बाजूला चार पाकळ्या तयार झाल्यात. आता आपल्याला उलटं हे फिरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला सेम हे जसं केलं आहे तसंच इकडच्या बाजूला करायचं आहे. हे जे त्रिकोण आहेत ते एकसारखे येता कामा नये. पातीचं फुल करताना की तुम्ही बघून ज्या वेळेला कराल त्यावेळेला हे लक्षात ठेवा की पहिल्या पात्या मी कशा काढल्या आहेत आणि दुसऱ्या कशा काढल्या आहेत, कारण नेहमी होतं कसं की जेव्हा आपण हे फुल करायला घेतो तेव्हा सेम जसा इथे त्रिकोण झालाय तसाच इकडे होतो, अशाच पद्धतीचा असा व्हायला नाही पाहिजे, एकमेकाच्या समोरासमोर असे त्रिकोण झाले पाहिजे. या इकडे चार चार पाकळ्या तयार झालेल्या आहेत, इकडे चार इकडे चार, अशा आता 8 पाकळ्यामध्ये या तयार झालेल्या आहेत आपल्या. आता हे बघा, या बाजूला या चार पट्ट्या आलेल्या आहेत, 1 2 3 4, इकडे 1 2 3 4. ह्या ज्या चार पट्ट्या आल्या आहेत ह्या आता आपल्याला मोडायच्या आहेत. ही पट्टी धरायची आहे घट्ट ओढून, ही पाकळी आहे जी त्याच्यापासून आलेली ही पट्टी आहे, ही ओढायची आहे घट्ट आणि ही हिला इकडून बाहेर काढायची आहे.
एकदम सावकाशपणे हिला बाहेर काढायची, खूप बाहेर येणार नाहीये, आली नाही तरी काय प्रॉब्लेम नाहीये. थोडीशी बाहेर काढून इकडे ठेवायची हिला अशी अशी ही प्रत्येक पट्टी बाहेर काढायची ह्याच्यातून. ही आता इथे पट्टी जी बाहेर आलेली आहे ती आपण आता कापून टाकणार आहोत. या चारी पट्ट्या आपण आता कापून टाकल्या आहेत. छोटे छोटे जे तुकडे ह्याच्यातून बाहेर पडले होते चार बाजूनी ते कापून टाकायचे आहेत आपल्याला. ही आता चार पात्या इथे ज्या शिल्लक राहिल्या आहेत ह्याच्यापैकी एका पातीला आपल्याला थोडंसं इथलं हे कट करून घ्यायचं आहे इथपर्यंत, असं जस्ट थोडंसं. हे बघा, हे इथे आता आपण असं थोडं कट करून घेतोय, पातीचाच भाग आहे हा, हा थोडा आपण इथे कट करून घेतलाय, कारण ह्याचा आपल्याला पुढे देठ बनवायचंय फुलाचं. आता सेम प्रोसेस मगाशी दाखवली तशी ह्या पात्या आतनं बाहेर काढायच्या ह्या बाजूनी. आता मगासारख्याच ज्या इथे आपल्या पात्या बाहेर आल्या त्या थोड्या अशा क्रॉस करून घ्यायच्या आणि कट करायच्या. क्रॉस अशासाठी करायच्या की कापून झाल्यानंतर त्या वाढीव दिसणार नाहीत थोड्या, त्यांना अशा आतमध्ये घालून टाकायच्यात लगेच. त्या अशा ओढून घ्यायच्या आणि थोड्याशा तिरक्या करायच्या आणि कट करून टाकायच्या.
हे जे देठ आपण सोडलं म्हणजे थोडक्यात पातीचा तुकडा आपण कापून घेतलाय बारीक. ते जे तुकडे ठेवले शिल्लक 2-3, त्याची आपण आता वेणी घालून घेतो, त्याप्रमाणे ह्याची वेणी घालून घ्यायची बारीक. आपण असं वळून घेतो, जसं की आपण काळा दोरा सुद्धा वळून घालतो पायात वगैरे, त्या पद्धतीने जसं आपण 3 दोरे एकत्र करून वळतो त्याच पद्धतीने हा दोऱ्यासारखा आपल्याला हे पूर्ण वळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे असं जाड होईल देठासारखं. हे बघा, हे अशा प्रकारे इथे देठ तयार झालंय आपल्याला धरायला आणि हे अशा प्रकारे आपलं सुंदरसं फूल तयार झालंय. हे जे मी तुम्हाला फूल करून दाखवलंय आता, त्याचा वापर तुम्ही तुमच्या डोक्यात घालण्यासाठी पण करू शकता. खूपच सुंदर दिसतंय ते. अंबाडा जर मोठा येत असेल किंवा नसेलही आणि खोटा लावला तरीही फूल खूपच सुंदर दिसतं अंबाड्यावरती. आणि अशा प्रकारे ही वस्तू तुम्ही हस्तकलेत बनवून तुमच्या मुलांना शाळेत वगैरे पण देऊ शकता. या दोन पात्या अशा पकडायच्या आहेत, इथे बरोबर चौकोन राहील अशा पद्धतीने आपण त्या धरायच्या आहेत की इथे चौकोन राहिला पाहिजे, हा एक चौकोन, हा एक चौकोन. आता हा चौकोन आपल्याला पहिला ह्या चौकोनावर मोडायचा आहे. ह्या दोन पात्या अशा चौकोनी भागावर आपल्याला दुमडून घ्यायच्या आहेत. हा पूर्ण चौकोन झाला पाहिजे याचा. आणि आता पूर्ण चौकोनावर चौकोन दुमडत जायचं आहे असं आपल्याला पूर्ण चांगल्यापैकी प्रेस करायचं आहे, असं प्रेस करून घ्यायचं आहे जेणेकरून नंतरला ते निघून जाणार नाही. ॲक्च्युली आमच्या लहानपणी खेळायला काहीच नसायचं, त्यावेळेला आमच्या आई-बाबा आम्हाला असलं काहीतरी करून खेळायला द्यायचे. आता खूप खेळणी झालेली आहेत मुलांना, पण असे पण प्रकार मुलांना कोकणात कधी आणलात तर दाखवा मुद्दाम.
ही जी उरलेली पाती आहे इथे वळून त्याला आता आपण छोटीशी गाठ मारून घेणार आहोत. ती गाठ आपण अत्यंत हलक्या हाताने मारायची आहे, कारण पाती कडकडीत असते थोडी, तर ती तुटू शकते, त्यामुळे आपल्याला हलक्या हाताने इथे गाठ मारून घ्यायची. इथे जी आपण गाठ मारली त्यापैकी एक पाती छोटीसा तुकडा करून तोडून घेतली आहे तरी चालणार आहे आपल्याला. इथे आपण अशी तोडून घ्यायची तिला आणि इथे जे आपण याचं तोंड बनवलं आहे सापाचं त्याच्यामध्ये आपल्याला ही टाकायची आहे आतमध्ये. अशा वस्तू तुम्ही तुमच्या मुलांना हस्तकलेत दिल्यात तरी पण खूपच सुंदर होईल. हाच आजच्या माझ्या व्हिडिओचा sukhamantra आहे.